मित्रांनो, वर्षातील असा एक दिवस ज्या दिवशी प्रत्यक्ष सूर्यदेव आपल्या रथावर आरूढ होऊन पृथ्वीला आरोग्याचं वरदान देण्यासाठी येतात. काय तुम्हाला माहीत आहे, फक्त सात पानं आणि थोडं पाणी तुमचं नशीब कसं बदलू शकतं? पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येणारी रथसप्तमी तुमच्या आयुष्यातील आजारपण आणि दारिद्र्य दूर करण्याची सुवर्णसंधी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटची मंत्रशक्ती तुमचं आयुष्य बदलू शकते. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असा एक योग येत आहे जो तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य, आजारपण आणि अपयश धुवून टाकू शकतो. पण हा दिवस फक्त एक धार्मिक सण नाही, तर ते एक प्रगत विज्ञान आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, रथसप्तमीला सूर्याचा जन्म कसा झाला, डोक्यावर सात पानं ठेवून स्नान करण्यामागे कोणतं वैज्ञानिक रहस्य आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे अचूक मुहूर्त काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचे, फक्त दहा मिनिटांत घरच्या घरी सूर्यदेवाला कसे प्रसन्न करावे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण दहाव्या मिनिटाला मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे जो तुमच्या करिअर आणि आरोग्यासाठी मॅजिकल ठरेल. रथसप्तमी म्हणजे काय? रथसप्तमीला माघ सप्तमी, अचला सप्तमी किंवा सूर्यजयंती असेही म्हणतात. हिंदू पुराणानुसार याच दिवशी सूर्यदेवाने आपल्या दिव्य रथावर स्वार होऊन संपूर्ण जगाला प्रकाश देण्यास सुरुवात केली. हा रथ साधासुधा नाही, या रथाला सात घोडे आहेत. हे सात घोडे म्हणजे काय? एक हे संगीतातील सात स्वर आहेत, सा रे ग म प ध नि. दोन हे प्रकाशाचे सात रंग आहेत, विबजिऑर. आणि तीन हे आठवड्याचे सात दिवस आहेत. म्हणजेच सूर्यदेव हे केवळ देव नसून ते काळ आणि वेळेचं चक्र चालवणारे महाशक्ती आहेत. दोन हजार सव्वीसचे अचूक मुहूर्त आणि तिथी. यावर्षी वेळ आणि तारीख नीट समजून घ्या, कारण यात चूक झाली तर स्नानाचं पूर्ण फळ मिळत नाही. तारीख पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, रविवार, सूर्याचा वार. सप्तमी तिथी प्रारंभ चोवीस जानेवारीच्या रात्री बारा वाजून एकोणचाळीस वाजता. सप्तमी तिथी समाप्ती पंचवीस जानेवारीच्या रात्री अकरा वाजून दहा वाजता. उदय तिथीनुसार पंचवीस जानेवारी हाच मुख्य दिवस आहे. स्नानाचा सर्वोत्तम काळ अरुणोदय, पहाटे पाच सव्वीस ते सात तेरापर्यंत. या दीड तासाच्या काळात केलेलं स्नान हजार गंगा स्नानांइतके पुण्य देते असे मानले जाते. पौराणिक कथा, सूर्यदेवाचा जन्म. ऋषी कश्यप आणि माता अदिती यांच्या पोटी भगवान सूर्याचा जन्म झाला. अदितीने पुत्रप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून सूर्याला आदित्य असेही म्हणतात. एका कथेनुसार एकदा जग अंधकारमय झाले होते आणि सृष्टीचा नाश होत होता, तेव्हा भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने माघ सप्तमीला सूर्याचा जन्म झाला आणि त्यांनी अंधकाराचा नाश केला. म्हणूनच या दिवशी सूर्याची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील अंधकार म्हणजेच संकट दूर होतात.
वैज्ञानिक दृष्टिकोन, ही पूजा का करावी? मित्रांनो, रथसप्तमीच्या काळात सूर्य आपली दिशा बदलतो आणि उत्तरायणात स्थिर होतो. विज्ञानानुसार या काळात सूर्याची किरणं तिरकी न राहता थेट पृथ्वीवर येतात. हिवाळा संपताना शरीरात जी मरगळ असते ती या कोवळ्या उन्हामुळे दूर होते. मेलाटोनिन नियंत्रण. सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य दिल्याने आपल्या शरीरातील झोपेचे आणि जागृतीचं चक्र, सर्केडियन रिदम, सुधारते. त्वचारोग. सूर्याच्या अल्ट्राव्हायलेट किरणांमध्ये योग्य प्रमाणात राहिल्यास त्वचेचे अनेक जुने विकार बरे होतात. आपल्या पूर्वजांनी यालाच आरोग्य सप्तमी म्हटले आहे. विशेष स्नानविधी, सात पानांचे रहस्य. रथसप्तमीच्या स्नानाची एक विशेष पद्धत आहे जी तुम्हाला इतर कोणत्याही दिवशी पाहायला मिळत नाही. साहित्य: सात एरंडाची पाने, कॅस्टर लीव्स. विधी: एक, स्नानापूर्वी आपल्या डोक्यावर ही सात पाने ठेवा. एक डोक्यावर, दोन खांद्यावर, दोन गुडघ्यावर आणि दोन पायांवर ठेवावीत असेही काही ठिकाणी मानले जाते. दोन, या पानांवर थोडे अक्षता आणि पाणी टाकून स्नान करा. तीन, असे मानले जाते की एरंडाची पाने शरीरातील विषारी द्रव्ये, टॉक्सिन्स शोषून घेतात आणि सूर्याची ऊर्जा ग्रहण करण्यास शरीर सज्ज करतात. जर एरंडाची पाने मिळाली नाहीत तर तुम्ही रुईची पानेही वापरू शकता. सूर्य अर्घ्य आणि पूजाविधी. स्नानानंतर सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे सूर्याला अर्घ्य देणे. तांब्याचा कलश घ्या. तांबा हा सूर्याचा धातू आहे. त्यात शुद्ध पाणी, थोडे लाल फूल, लाल चंदन आणि अक्षदा टाका. दोन्ही हात डोक्याच्या वर करा, जेणेकरून कलशातून पडणाऱ्या पाण्याच्या धारेतून तुम्हाला सूर्यबिंब दिसेल. मंत्र: ओम घृणी सूर्याय नमः चा तीन वेळा उच्चार करा. नैवेद्य. आजच्या दिवशी घराच्या अंगणात गोवऱ्या पेटून त्यावर मातीच्या पात्रात दूध उकळवा. दूध हुतू जाणे हे शुभ मानले जाते. या दुधाचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवा. काय करावे आणि काय टाळावे? एक, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. दोन, गरजू व्यक्तीला तांबे, गहू किंवा गुळाचे दान करा. तीन, किमान बारा सूर्यनमस्कार घाला. काय टाळावे? एक, आजच्या दिवशी उशिरापर्यंत झोपणे म्हणजे संधी गमावणे होय. दोन, तेलकट किंवा तामसिक अन्न, मांसाहार, कांदा, लसूण टाळावे. तीन, शक्य असल्यास मीठ न घालता भोजन करा. फलश्रुती. रथसप्तमी हा केवळ उत्सव नाही, तर ते स्वतःला ऊर्जेने चार्ज करण्याचे एक साधन आहे. जो व्यक्ती श्रद्धेने ही पूजा करतो त्याला नेत्रविकार, पोटाचे विकार आणि मानसिक नैराश्य कधीच जाणवत नाही. तर मित्रांनो, या पंचवीस जानेवारीला सूर्यदेवाच्या या ऊर्जेचा लाभ नक्की घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींच्या आरोग्यासाठी हा व्हिडिओ त्यांना शेअर करायला विसरू नका. अशाच सण उत्सवांच्या आणि शास्त्रोक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सूर्यासारखे तेजस्वी रहा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा. धन्यवाद.